तर साधी सायकल सुद्धा चालवता येणार नाही. हे असे शिक्षणाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. लवकरच आपण पुढील कार्यक्रम सुरू करू. ज्या मान्य ज्या मान्यवरांची आपण सर्वात आतुरतेने वाट पाहत आहोत, त्यांचे मोलाचे मार्गदर्शन आज आपल्याला येथे मिळणार आहे. असे संस्थेचे ते बोर्ड ऑफ एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर पदावर कार्यरत आहेत आणि जवळपास चारशे किलोमीटरचा प्रवास करून आज ते माजलगावमध्ये आलेले आहेत. तेव्हा त्यांचे जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत व्हायला पाहिजे. मी सांगेल तेव्हा, अजून आले नाही. आणि विद्यार्थ्यांना एक मी हे करते की तुम्ही प्लीज बसून घ्या, कारण आपल्याला कार्यक्रम सुरू करायचा, असं फिरत राहू नका. आणि इकडे जे चेअर रिकामे आहेत त्या फिलअप करून घ्या. मागच्यांना, मागची जी लोक बसलेली आहेत, आपले पालक वर्ग, मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावं. सर्वात प्रथम गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझे गुरु मला या सिस्टीममध्ये आणणारे, माझ्या आयुष्यात ज्यांच्यामुळे बदल घडत आहे असे माझे आदर्श, एम्प्लॉयमेंट डिपार्टमेंटमध्ये ज्यांनी सत्तावीस वर्ष सेवा दिली असे अनंत गाडे सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सरांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करू. त्यानंतर बोर्ड ऑफ डायरेक्टर, एक यशस्वी उद्योजक, कोल्हापूरचे व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आहे. डॅशिंग आणि डायनामिक अशी त्यांची प्रतिमा आहे. श्री वसंत शिंदे सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या. त्यानंतर आपल्यामध्ये खास नाशिकमधून येथे आलेले इंजिनियर, ज्यांना काहीच दिवसापूर्वी अमेरिकन युनिव्हर्सिटी याच्या वतीने डॉक्टरेट बहाल झालेली आहे, असे आदरणीय अरविंद आहे सर आणि Missus Radha Aher ma'am. Welcome ma'am, welcome sir. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत होते. त्यांना पण कळलं पाहिजे की माजलगावच्या मध्ये एनर्जी किती आहे. लास्ट बट not least, आपल्या संस्थेचे युवा नेतृत्व, एक लेखक, एक कवी, मोटिवेशनल स्पीकर कुमार मेटांगे सर यांना मी विनंती करते की त्यांनी स्टेजकडे यावे. आपल्या सर्वांचे लाडके प्राचार्य अनवर सर यांना विनंती करते की त्यांनी स्टेजकडे यावं. श्री राहुल कदम सर, उपप्राचार्य बन्स सिंदफणा पब्लिक स्कूल. मी स सगळ्या मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावं. परंपरेनुसार आपण दीपप्रज्वलन आणि मा सरस्वतीची पूजा करू. विद्येची देवता मा सरस्वती, शुभ कार्याची सुरुवात, विद्येची सुरुवात आपण देवीच्या स्तवनाने करू.
कुठल्याही शैक्षणिक कार्यक्रमाची सुरुवात ही दीप प्रज्वलनाने आणि सरस्वती पूजनाने होत असते. इथे मान्यवरांच्या हस्ते विद्येची देव सरस्वतीचं पूजन संपन्न होत आहे. शरदी समाकाश परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठ निलय सरस्वती नमस्ते.
हरिओम. ते कॅमेरा बसल मॅम.
सरस्वती पूजन येथे संपन्न होत आहे. आपले प्रमुख वक्ता सुनील सावंत सर हे सुद्धा उपस्थित होत आहेत. मी सरांना विनंती करते की त्यांनी आतमध्ये यावं. सुनील सावंत, जोरदार टाळ्यांच्या गजरात सुनील सावंत सर यांचे स्वागत करू. माजलगाव मधला जोश दिसला पाहिजे. सुनील सावंत सरांनी वारंवार बोललं पाहिजे, मला माजलगावमध्ये यायचंय, इथल्या विद्यार्थ्यांना घडवायचंय. जोरदार टाळ्यांच्या गजरात सुनील सर welcome.
Sir, पलीकडून.
मान्यवरांना मी स्टेजवर विराजमान होण्याची विनंती करते. खूप वेळापासून सर मी एकटीच बडबड करते, कदाचित पालकवर्ग बोर झाला असेल. टाळ्या. आपल्या मराठी परंपरेनुसार मान्यवरांचे स्वागत करूया आपण इथे आणि कार्यक्रमाची सुरुवात करूया. सर्वात प्रथम कुमार सर यांचे स्वागत करण्यासाठी मी विनंती करते तौर सर.
थोडंसं फास्ट घेऊया आपण. आनंद गाडे सरांचं स्वागत करण्यासाठी मी चेतन राठोड सरांना विनंती करते.
पलीकडे उभा राहा प्रवीण, थोडं एकूण उभा राहा.
आनंद गाडे सरांचं स्वागत करण्यासाठी चेतन राठोड सर येतील. डॉक्टर अरविंद आहेत सर यांचे स्वागत करण्यासाठी मी अमृता लंगडे यांना विनंती करते की त्यांनी स्टेजकडे यावं. टाळ्या चालू देत. फोकस आहे ना तुम्ही प्रोग्राम मध्ये? येस. वसंत शिंदे सरांचं स्वागत करण्यासाठी मी शरद झुटे यांना विनंती करते.
हं. थांब, आला का पुढं?
राहुल कदम सरांचे स्वागत करण्यासाठी सुजाता मॅमला विनंती करते. सर्वांचे अनवर सर यांचे स्वागत करण्यासाठी संपादक फपाळ साहेब यांना विनंती करते की त्यांनी स्टेजकडे यावं. अनिरुद्ध सोळंके सर यांचे स्वागत करण्यासाठी अशोक कांबळे यांना विनंती करते की त्यांनी स्टेजकडे यावं.
जा की. अरे काढा डबल जाऊ. राहू दे काय. अरे पहिले पुढे.
जोरदार टाळ्यांच्या गजरात ज्या ब्रांच मॅनेजर सरमुळे आज आपण एकत्र जमलेले आहोत त्यांना मोठा धन्यवाद द्या. तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असे माजलगाव परिसरातील इतर मान्यवर, जसे की परळीवरून आलेले आहेत शिक्षिका उर्मिला मगर, त्यांचे मी शब्दसुमनाने स्वागत करते. वेळेअभावी इथे काही नावं मी घेऊ शकत नाही, पण सगळ्या माजलगावातील मान्यवरांचे मी शब्दसुमनाने स्वागत करते.
विद्यार्थी मित्रांनो, आज काळ आणि वेळ झपाट्याने बदलत आहे आणि बदलत्या काळाप्रमाणे आपल्यालाही बदलणे फार गरजेचे आहे. टी व्ही आज स्मार्ट झाला आहे, मोबाईल स्मार्ट झाला आहे, वॉच स्मार्ट झालेली आहे, सगळ्या वस्तू स्मार्ट होत आहेत, तर आपला विद्यार्थी स्मार्ट का नको? मिशन स्मार्ट विद्यार्थी घडवण्याचा जो वसा घेतलेला आहे तो वेल्जेनिक्स या संस्थेने आहे आणि घरात ही ज्ञान पोहोचवण्यासाठी विविध कॉलेज म्हणजे एक जनजागृती निर्माण करण्यासाठी निरंतर आहे. आता ज्यांना ऐकण्यासाठी उत्सुकतेने वाट पाहत आजचे आपले लाडके कदम सर सुरुवातीला आपले मार्गदर्शन करतील.